Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूजच्या श्री भैरवनाथ मंदिर विकास कामी आणखी 1 कोटी रुपयांचा निधी. कोणत्याही परिस्थितीत वडूज शहराच्या विकास कामी निधी कमी पडू देणार नाही, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंचं आश्वासन. श्री भैरवनाथ जोगेश्वरी देवाचा नामदार जयकुमार गोरे व सोनियाताईंच्या उपस्थितीत लग्न सोहळा मोठ्या थाटात संपन्न. भैरवनाथ सांस्कृतिक भवनचंही मंत्री गोरेंच्या हस्ते झालं उद्घाटन आणि लोकार्पण. वडूज शहरासाठी नगरपंचायतच्या माध्यमातून विविध विकास कामं होत असून आतापर्यंत कोट्यावधी रुपयांचा निधी दिला आहे. श्री भैरवनाथ देवाचा तसेच येथील माता भगिनींचा मला मोठा आशीर्वाद आहे. यामुळं मला मंत्रिपदाचं ग्रामविकास सारखं मोठं खातं मिळालं. वास्तविक वडूज शहर असल्यामुळं माझ्या ग्रामविकास खात्यापासून काही देता येत नाही, हे नगरविकासकडं आहे. तरीही आपण या भैरवनाथ मंदिरासाठी पूर्ण मंदिर परिसरात पेवर ब्लॉक तसेच आकर्षक सांस्कृतिक भवन दिलं आहे. आताही या प्रभागाच्या नगरसेविका आणि विद्यमान नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे व नागरिकांनी सभामंडपाची मागणी केली आहे. यासाठी मी 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर करत असून कोणत्याही परिस्थितीत वडूज शहराच्या विकासकामी निधी कमी पडू देणार नाही, असा ठाम विश्वास ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी नागरिकांना दिलाय. वडूज तालुका खटाव येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रा आणि मंदिर परिसरातील भैरवनाथ सांस्कृतिक भवन उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात मंत्री जयाभाऊ बोलत होते. यावेळी सोनियाताई गोरे, भाजपा खटाव मंडल अध्यक्ष अनिल माळी, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक मनोज कुंभार तसेच सर्व नगरसेवक व नगरसेविका श्रीकांत बनसोडे, निवेदक प्रसाद जगदाळे, चंद्रकांत कोकाटे, यात्रा कमिटी अध्यक्ष, संचालक मंडळ आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मंत्री जयाभाऊ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री सिद्धनाथ जोगेश्वरी देवाचा विवाह सोहळा संपन्न झाला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
तीक्ष्णवर्णं त्रिनेत्रं बृहदप्रमेशं भूतराजं पुराणम् अमरवरभुजेशं रक्तवर्णं सुरेशं.
सावधान.
समयो साधासमय प्रियसी वाग्वादानबलापराधरचिता संपूर्ण झाली भावे सद्गुरूंचे पदांबुजरा चित्तेश्वरा झाली.
आज आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत भैरवनाथाच्या या उत्सवाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. वास्तविक पाहता कुठल्याही उत्सवाच्या आणि देवाच्या कार्यक्रमात भाषण करायचं नाही, हा प्रघात मी आजपर्यंत पाळलेला आहे. आजही मी भाषण म्हणून अजिबात नाही, पण बोलता बोलता चंदूनं सांगितलं की आम्हाला काहीतरी देऊन जावा, म्हणून या ठिकाणी मी माईक हातात घेतला. आपल्या सगळ्या भाविकांचा मी मनापासून, आमच्या लाडक्या बहिणी असतील, भाऊ असतील, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. भैरवनाथाच्या या उत्सवाच्या मनापासूनच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्याकडं सारखा पाठपुरावा करून या मंदिराच्या विकास कामाच्या बाबतीत खूप मोठं काम आज उभं केलं आहे. हा मंडप असेल, पेवर असेल किंवा कंपाऊंड असेल, रस्त्याचं काम असेल, ही सगळी कामं या सगळ्यांनी माझ्या पाठीमागं लागून लागून आणि शेवटी मला पण भैरवनाथाने आशीर्वाद दिले आणि त्या भावनेतनं आपण ही सगळी कामं केली. आता एक सुंदर असा परिसर या भैरवनाथाच्या मंदिराचा आता तयार झालेला आहे आणि आपण सगळेजण भाविक मनापासून भक्तिभावाने या ठिकाणी पूजा करता. आपल्या सगळ्यांची प्रचंड अशी श्रद्धा या भैरवनाथावर आहे. आणि या ठिकाणी आता हे जे ट्रस्टी आहेत त्यांनी सगळ्यांनी आता नवीन आणि युवक असे हे ट्रस्टी आहेत, या सगळ्यांनी या देवस्थानच्या विकासाबाबतीत खूप काम केलंय. आता त्यांच्या माझ्याकडून काय अपेक्षा आहेत, सगळ्यांना वाटतं मी आता ग्रामविकास खात्याचा मंत्री झालोय, म्हणजे प्रत्येकाला आपल्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. पण आता हे मंदिर नगर पंचायतीच्या हातीत आहे, त्यामुळे माझा ग्रामविकासचा फंड या ठिकाणी चालत नाही. पण आता आपल्या सगळ्यांनी एक भावना व्यक्त केल्या, कारण मी राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय, भैरवनाथाचे आशीर्वाद आहेतच, पण माझ्या मायमाऊलींचे आणि आपल्या सगळ्या बांधवांचे आशीर्वाद आहेत, म्हणूनच आज राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली, याची मला जाणीव आहे. पण या ठिकाणी या उत्सवात सहभागी होत असताना आपण सगळेजण प्रचंड आनंदी आहात आणि अशा आनंदाच्या क्षणामध्ये आपल्या ट्रस्टीने माझ्याकडे जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या अनुषंगानं या भैरवनाथाच्या मंदिराच्या समोरच्या सभामंडपासाठी 1 कोटी रुपयाच्या निधीची आज मी घोषणा करतो आणि भव्य असं 1 कोटी रुपयाचं सभामंडप या ठिकाणी उभं राहील आणि भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आजच्या वैभवामध्ये आता भर पडेल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.
फक्त 1 कोटी पुरता मर्यादित विषय नाही. या मंदिरासाठी, या गावासाठी, या परिसरासाठी जे लागेल ते आपण शासनाच्या माध्यमातून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्या भाविक भक्तांना मनापासून धन्यवाद देतो. आज मी या ठिकाणी यावं, आमच्या रेशमाताई सगळ्या नगरसेवक बांधवांची खूप मनापासून इच्छा होती, त्यामुळे डायरेक्ट पंढरीच्या नगरीत निघालो आणि नाथाच्या नगरीत पोहोचलो आणि आज या ठिकाणी एवढ्या पवित्र अशा उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी निर्माण करून दिली. आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.